Ahilyanagar ब्रेकिंग, थेट स्टेट बँकेतच पावणे चार कोटींचा अपहार. अहिल्यानगरच्या प्रबंधकाने बायकोच्या मेहुण्याच्या खात्यात पैसे वळवले. अहिल्यानगरमधून मोठी बातमी आली आहे. विविध बँका, पतसंस्थांमधील घोटाळे सातत्याने समोर येत होते, पण आता थेट स्टेट बँकेतच मोठा घोटाळा झालाय. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य शाखा अहिल्यानगर येथे तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख एक हजार सहाशे एकोणीस रुपयांचा अपहार केल्याचे समोर आले. बँकेतीलच सिनियर असोसिएटने आपल्या पदाचा गैरवापर करत ही आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला असून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोंदवण्यात आलाय. एसबीआय मुख्य शाखेच्या शाखा प्रमुख भूमिजा साकेत रावत यांनी फिर्याद दिली आहे. वैभव सुभाष रत्नपारखी, राहुल प्रकाश शिंदे व श्वेता प्रकाश शिंदे उर्फ श्वेता वैभव रत्नपारखी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. वैभव रत्नपारखी याने प्रबंधक या नावाने असलेल्या बावीस मुदत ठेव पावत्या, जिल्हा ग्राहक मंच या नावाने असलेल्या त्रेपन्न मुदत ठेव पावत्या बेकायदेशीरपणे बंद केल्या. त्या ठेवींमधील रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वळवण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. राहुल शिंदे यांच्या खात्याशी वैभव रत्नपारखी यांचा मोबाईल नंबर लिंक असल्याचेही तपासात आढळले आहे. अपहारातील रक्कम वैभव रत्नपारखी याचा मेहुणा राहुल प्रकाश शिंदे याच्या एसबीआय खात्यात ब्याऐंशी व्यवहारांद्वारे सुमारे तीन कोटी छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठावन्न रुपये वर्ग करण्यात आले. तसेच पत्नी श्वेता प्रकाश शिंदे उर्फ श्वेता वैभव रत्नपारखी यांच्या खात्यात पाच व्यवहारातून चाळीस लाख चोपन्न हजार चारशे एकसष्ट रुपये वर्ग केल्याचे समोर आले आहे.